रांजणगाव शेनपुंजी परिसरातील अंगणवाड्याचं भाडं स्वतः anganwadi सेविका भरत असल्याची विदारक स्थिती समोर आली आहे. रांजणगाव शेनपुंजी परिसरात तब्बल तेहतीस अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत चालत असून त्यांचं दीड ते दोन हजार रुपयांचं भाडं anganwadi सेविका स्वतःच्या पगारातून भरत असल्याची विदारक स्थिती समोर आली आहे. महिला आणि बालकल्याण सभापती सरला मनगटे यांनी अचानक दिलेल्या भेटीदरम्यान ही माहिती समोर आली. रांजणगाव शेनपुंजी परिसरात एकूण त्रेपन्न अंगणवाड्या असून यामध्ये मुलांची संख्या ही लक्षणीय आहे. यातील तेहतीस अंगणवाड्या या भाड्याच्या खोलीत चालविल्या जातात. या ठिकाणी जमिनीचे भाव लाखो रुपयात असल्यानं ग्रामपंचायत किंवा शासनाची जमीन मिळणं अवघड झालं आहे. त्यामुळे नाईलाजानं येथे भाड्याच्या खोल्यांमध्ये अंगणवाड्या चालविल्या जातात. या सर्वांमध्ये anganwadi सेविकांची फजिती होत आहे. पुरेशी मदत मिळत नसतानाही या खोल्यांच्या दीड ते दोन हजार रुपयांचं भाडं स्वतः पगारातून भरत असल्याची बाब समोर आली आहे. अगोदरच तुटपुंजे मानधन तेही वेळेत मिळत नसल्यानं या anganwadi सेविका चांगल्याच अडचणीत आलेल्या आहेत. जागा उपलब्ध व्हाव्यात यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून निधीची मागणी केली जाणार आहे. यामध्ये तीन लाखांची जागा तर तीन लाखात anganwadi बांधकाम करता येईल का याविषयी चर्चा करून निर्णय घेऊ, अशी माहिती महिला आणि बालकल्याण समिती सभापती सरला मनगटे यांनी दिली.
सात तारखेला आम्ही anganwadi रांजणगाव परिसरामध्ये अंगणवाड्या बघायला गेलो, तर मला तिथं असं आढळून आलं की ज्या सेनपुरी परिसरामध्ये तब्बल तेहतीस अंगणवाड्या भाड्याच्या भाड्याच्या खोलीत चालत आहेत. त्या तेहतीस अंगणवाड्याची त्या सेविका त्यांना ते चार साडेचार जे जे भेटत असेल मानधन ते चार साडेचार हजारामधून त्या ए दीड ते दोन हजार त्या अंगणवाडीचे भाडं भरत आहे. तर त्यानुसार आम महिला बालकल्याणचे तर मी सुपरवायझरला बोलले की याच्यावर असं डबल इमारत जर घेतली तर जागाची कपात पण होईल, कपात होईल आणि त्या नियोजनानुसार केलं तर बरोबर.
सात आठ वर्षापासून anganwadi कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहे. जेव्हापासून अंगणवाड्या आहे तेव्हापासून आम माझी आणि आमच्या गावाची पूर्ण रांजणगाव शेणपुंजी येथील सर्व अंगणवाड्या भाड्याने होत्या सुरुवातीला. आणि छोट्या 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 इमारती असून त्याच्यामध्ये मुलांचा म्हणजे शारीरिक मानसिक जे काही विकास आपण बाल वयामध्ये करतो त्या विकास आम्ही म्हणील तेवढा देऊ शकत नाही, करू शकत नाही, कारण जागेच्या अभावामुळे. आणि दुसरी गोष्ट, इथे M I D C area असल्यामुळं प्रत्येक रूमला छोट्या पाच पाच पत्राच्या रूमला आम्हाला जवळजवळ दीड ते दोन हजार रुपये भाडं भरावं लागतं आणि तेही भाडं आमच्या मानधनातून. मानधन येतं आम्हाला तीन महिन्याला चार महिन्याला आमचं मानधन होतं आणि तीन महिने चार महिने मग आम्ही अशा कंडिशनमध्ये भाडं रुकवलं जातं. भाडे घरमालक आम्हाला बाहेर म्हणजे anganwadi भरवा म्हणतात, काढा म्हणतात. घरून बी काही प्रॉब्लेम असतात आमचे, आम्ही भरू नाही शकत एवढं भाडं. दोन हजार भाडं आम्ही खूप झालं इथे. तीन आणि चार हजार पगारामध्ये मानधनामध्ये आम्ही एवढं भाडं भरून मुलांचा विकास करणं दुसरी गोष्ट, जे लाभार्थ्यांसाठी बाहेर ग्राउंड पाहिजे खेळण्यासाठी, त्यांचं म्हणजे विकास, शारीरिक विकास होण्यासाठी, बौद्धिक विकास आम्ही पूर्वप्राथमिक शिक्षण देतो शाळे अंगणवाडीमध्ये पूर्वप्राथमिक दे, दे दिल्या जातं, पण आम्ही अंक ओळख, अक्षर ओळख या गोष्टी केल्या जातात, पण जे त्यांच्या उड्या मारणे, खेळ हे जे घेतो आम्ही, हे ही म्हणील एवढा होऊ शकत नाही. तिथल्या तिथंच दप्तरावर त्यांच्या म्हणजे दप्तरावर उड्या मारतात, मध्ये काही करायचं झालं की दप्तरावर बसले जातं. ह्या गोष्टी आम्हाला खूप अडचण अडचणीला तोंड द्यावं लागतं लाभार्थ्यांचं.
चाळीस ते पन्नास मुलं बसतात, पूर्ण दाटीवाटीने बसतात, जागा नाही आहे त्यांना म्हणजे असं भरपूर हे करायला. आणि आमचा पगार आहे चार हजार, त्याच्यामधून आम्ही दोन हजार रुपये भाडे भरतो आणि हे आम्हाला कंपल्सरी प्रत्येक महिन्याला द्यावाच लागतात रूम मालकाला, त्याच्यामुळे नाहीतर मग मुलांची गैरसोय होते, बाकीचा विकास त्यांचा होत नाही आहे. मानधन आणि शासनाने आम्हाला दोनशे रुपये मानधन देऊ केलेलं आहे, पण दोनशे रुपयामध्ये आमचं पूर्ण होत नाही आहे.
माझी anganwadi भाड्याची आहे आणि मला दर महिन्याला अंगणवाडीला दोन हजार रुपये भाडं द्यावं लागतं. शासनाने आम्हाला चार हजार रुपये पेमेंट दिलेले आहे, त्यातून दोन हजार रुपये भाडं द्यायचं आणि राहिलेल्या दोन हजारामध्ये समजा आम्ही करतो काम, आमचं काम म्हणजे जेवढं शासनाच्या नियमाने जितकं काम आहे त्या कामाच्या स्वरूपामध्ये आम्हाला मानधन फार कमी आहे. आणि अंगणवाड्या पण भाड्याच्या म्हणजे पाहिजे तेवढी रूम नसते, दहा दहा बाय दहाची रूम असते, त्याच्यामध्ये एकशे सत्तर ते ऐंशीपर्यंत लाभार्थी असतात, त्यातून बसणारे साठ ते सत्तर लाभार्थी असतात. आणि एवढ्या मुलांना एवढ्या छोट्या रूममध्ये बसवणं म्हणजे खूप म्हणजे खूप नाकीनऊ येतात त्या मुलांना आवरता आवरता. आणि विशेष म्हणजे भाड्याची रूम घ्यायची म्हटलं तर इकडे M I D C area असल्यामुळे लोकांना फॅमिलीवाल्यांना डबल रूम वगैरे परवडते, पण आमच्यासारख्याला तशी परवडत नाही. आणि सिंगल रूम घ्यायची म्हटलं तर एखादं सेटर वगैरे असंच घ्यावं लागतं. आणि तशी रूम म्हटल्यानंतर मग ते आउटसाईड किंवा मग रोड टच असंच मिळतं. आणि रोड टच सेटरमध्ये anganwadi भरवायची म्हटल्यावर आणि मुलं एका मुलाला आवरता आवरता दुसरा एखादा मुलगा रोडवर पळणं, गाड्या येणं, ह्या असे खूप धोके असतात. पुन्हा समोर नाल्या वगैरे असतात, व्यवस्थित ढापे वगैरे टाकलेले नसतात. कारण जी कोणाला ज्या रूमची गरज नाही आहे तशी रूम अंगणवाडीला भाड्याने मिळते. आम्हाला पण वाटतं कमीत कमी भाड्यामध्ये मिळावं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. तर शासनाला म्हणजे सरकारला अशी विनंती आहे आमची सर्वांची की शासनाने जिथे जिथे इमारती बांधलेल्या आहेत त्या इमारतीवर दुसरी इमारत होऊ शकते, तर तेवढं थोडंसं आमचं विचार करावा शासनाने आणि होते होपर्यंत लवकरात लवकर अंगणवाड्या बांधून देण्यात.
या रांजणगाव ग्रामपंचायतमध्ये एकूण टोटल त्रेपन्न अंगणवाड्या आहेत. त्यापैकी वीस अंगणवाड्यांचं anganwadi बांधकाम झालेलं आहे आणि तेहतीस अंगणवाड्या ह्या भाड्याच्या इमारतीत भरतात. या भाड्याच्या इमारती म्हणजे आमच्या anganwadi कार्यकर्ता स्वतःच्या मानधनातून भाडं पेड करतात, त्याच्यामुळे त्यांची थोडी आर्थिक कुचंबना होते हे त्यांनी त्यांच्या बोलण्यातून आपल्याकडे व्यक्त केलेलं आहे. आणि या बाबतीत आम्ही नेहमी कार्यालयाकडे पाठपुरावा केलेला आहे. आम्ही दोघी सुपरवायझर इथे जॉईन झाल्यापासून वारंवार या कार्यकर्त्यांचे प्रॉब्लेम ऑफिसला लेखी स्वरूपात मांडलेला आहे. ऑफिसकडून ग्रामपंचायतला पाठपुरावा करण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांचं दोनशे रुपयाप्रमाणे जे शासकीय नियमाप्रमाणे भाडं अदा होणे गरजेचे होते ते नियमित आता चालू झालेले आहे.
Twenty-nine seconds.